उमेदवार महादेवजी जानकर यांना विजयबाबा यांच्या साक्षीनं आणि प्रमोदजी यांनी मला घडवलं आहे, ज्यांनी मला नगरसेवक केलं, त्यांच्या साक्षीनं हा निर्णय मी घेतला. आणि भागोजी कराड यांचा आदेश पण होता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्याता आता कशाला वाट बघायची, म्हणून मी जानकर यांना पाठिंबा देतो आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांना मतदान सगळ्यांनी करावं अशी सगळ्या मतदारांना माझ्या प्रभागातले असो, माझे हितचिंतक असो, यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रासप यांचे महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांना त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. खरं तर मला मनस्वी आनंद या गोष्टीचा होत आहे की भारतीय जनता पार्टीचा एक जुना कार्यकर्ता पार्टीच्या बाहेर पडला नाही पाहिजे. भारतीय जनता पार्टीचं ज्यांनी अतोनात काम केलं, ज्यांनी पक्ष वाढवला, ज्यांनी पक्ष जिवंत ठेवला, अशा कार्यकर्त्यांची या ठिकाणी कदर झाली पाहिजे. या ठिकाणी त्यांची मान त्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे आणि त्या पद्धतीनं अनिल मुदगलकरांना अतिशय सन्मानपूर्वक यापुढे वागणूक मिळेल अशी मी प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब यांच्या वतीनं ग्वाही देतो. आमच्या या लोकसभेचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे निरीक्षक सुबोध आशिष देशमुख हे या ठिकाणी आले होते. त्यांनाही ह्या काय हा विषय त्यांच्या कानावरती गेला आणि या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांनी मिळून अनिल मुदगलकर यांना एक विश्वास दिला आणि यापुढे भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला सन्मानपूर्वक वागणूक मिळेल याची ग्वाही दिली आणि त्यामुळे अनिल मुदगलकरांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी अनिल मुदगलकर यांचे परत पुन्हा या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो, आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.